नमस्कार मित्रांनो, मी मानसी सुनीता राजकुमार रडके, वर्ग नववीची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर एक कथा प्रस्तुत करीत आहे. त्या कथेचे नाव आहे गरुड झेप. एखाद्याने प्रचंड मोठं कर्तृत्व गाजवलं की त्याला गरुड झेप म्हणतात. त्याने गरुड झेप घेतली. गरुड झेप म्हणजे काय हो, आणि गरुडच का घेतो? तुम्हाला माहिती आहे गरुड गरुड कसा बनतो? गरुडाची आई तिच्या पिल्लाला जन्म देते आणि ज्या क्षणी ते पिल्लू या सृष्टीत येतं त्याच दुसऱ्या क्षणी त्या गरुडाची आई आपल्या पिल्लाला आपल्या पंजात पकडते आणि उंच आसमानात भरारी घेते, उंच उंच जाते. नुकताच जन्माला आलेले पिल्लू आभाळ म्हणजे माहीत नाही, वारा म्हणजे माहीत नाही, श्वास कसा घ्यायचा हेही समजत नाही. आईनं कुशीत घ्यावं, सांगावं, समजावावं, परंतु त्याच क्षणी त्या गरुडाची आई आपल्या पिल्लाला आपल्या पंजात पकडते आणि उंच आसमानात भरारी घेते, उंच उंच जाते. त्या पिल्लाला काही कळत नाही आणि अपाट उंचीवर नेल्यावर त्या पिल्लाला खाली फेकते. सन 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 करत ते पिल्लू खाली येते. ए आई, पंखात खूप दुखतंय ग, धर ना ग. ए आई पकड ना, ए आई धर ना ग. त्याने खाली बघितलं, खाली जमिनीवर आपटायचा, आता आपला मृत्यू ठरलेला. ए आई धर ना ग, ए आई पकड ना. पण त्याची आई बघत नाही. त्याची आई आसमानात गिरक्या घालते. जेव्हा त्या पिल्लाला वाटते की आता आपण आपटणार, मरणार आणि पळणार, अशा क्षणी ते पिल्लू आपली सगळी शक्ती एकवट करते, स्वतःचे इवलेसे पंख बाहेर काढायला सुरुवात करते, वाऱ्यावर स्वार करण्याचा प्रयत्न करते, हळूहळू पंख हलवायला सुरुवात करते आणि भर दिशी भरारी मारत आईकडे पाहत म्हणते, आई जमलं ग. गरुड तिथून जन्माला येतं. सोडा ना आमची पोरं या दुनियेच्या आभाळात. घर तुझा तू, वार तुझा तू, तुझा तू विश्व घडव. सांगा ना त्याला, बघा घडतात की नाही. जेवढी जेवढी महापुरुष आहे ती संघर्षातून निर्माण झालेली माणसं आहे. शेवटी या कथेतून आपल्याला हाच संदेश मिळतो की चांगली परिस्थिती माणसाची उपजातून कधीच बाहेर येऊ देत नाही. जर तुम्हाला तुमच्यातले चांगले गुण बाहेर काढायचे असतील तर परिस्थिती खडतरच असायला हवी. धन्यवाद.